नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात AvajIndiaMarathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. भारतीय महिला क्रिकेट संघानं पाकिस्तानच्या महिला क्रिकेट संघाला एकशे एकोणसाठ धावावर बाद करत भारतानं हा सामना अठ्ठ्याऐंशी धावांनी जिंकला आहे. भारताने प्रथम फलंदाजी करताना दोनशे सत्तेचाळीस धावा केल्या होत्या. पाकिस्तानला विजयासाठी दोनशे अठ्ठेचाळीस धावा करायच्या होत्या. मात्र भारताच्या गोलंदाजापुढे पाकिस्तानचा संघ एकशे एकोणसाठ धावावर बाद झाला. भारताने पाकिस्तान विरुद्ध सलग बाराव्या विजय मिळवला आहे. भारत या विजयासह गुणतालिकेत पहिल्या स्थानावर पोहोचला आहे, तर पाकिस्तान सहाव्या स्थानावर आहे. नगर परिषदांच्या नगराध्यक्ष पदाचे आरक्षण आज जाहीर होणार असून नगराध्यक्ष पदाची आरक्षणाची सोडत आज मंत्रालयात काढली जाणार आहे. मान्यताप्राप्त राष्ट्रीय आणि राज्य पक्षाच्या प्रतिनिधींना सोडतीवेळी हजर राहण्यासाठी पत्र देण्यात आली आहेत. तेरा ऑक्टोबरला आरक्षण सोडत असणार आहे. राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा व त्या अंतर्गतच्या तीनशे छत्तीस पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांकरता सदस्य पदाचे आरक्षण निश्चित करण्यासाठी तेरा ऑक्टोबर रोजी आरक्षण सोडत काढण्यात येणार असल्याची घोषणा राज्य निवडणूक आयोगानं केली आहे. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू असतानाच आता दुसरीकडे शिवसेना शिंदे गटानं रायगडमध्ये राष्ट्रवादी AjitPawar गटाला मोठा धक्का दिला आहे. राष्ट्रवादी पक्षाचे माजी रायगड जिल्हा परिषद सदस्य आणि माजी पंचायत समिती सदस्य दया पवार यांनी आपल्या अनेक कार्यकर्त्यासह शनिवारी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. अहिल्यानगरमधील लोणीतील सभेत केंद्रीय गृहमंत्र्यांनी स्वदेशीचा नारा दिला आहे. कोणतीही परदेशी वस्तू खरेदी करणार नाही असा संकल्प केला तर दोन हजार सत्तेचाळीस पूर्वी भारत विकसित देश होईल. एकशे चाळीस कोटी लोकांची ही बाजारपेठ आहे. जगातील कंपन्यांना देशात येऊन येथे उत्पादन तयार करावं लागेल, पण या एकशे चाळीस कोटी लोकांना स्वदेशी वस्तू खरेदी कराव्या लागतील. देशातील व्यापाऱ्यांनी पण स्वदेशी वस्तूंना चालना द्यावी असे आवाहन केंद्रीय गृहमंत्री AmitShah यांनी केलं आहे. Bhiwandi तालुक्यातील लोणार ग्रामपंचायत हद्दीतील पॅरामाउंट वेअरहाऊस संकुलात रविवारी रात्रीच्या सुमारास केमिकल गोदामाला भीषण आग लागली. गोदामात रासायनिक पदार्थांचा मोठा साठा असल्यानं आग काही मिनिटातच प्रचंड भडकली होती. उंच उडणाऱ्या ज्वालांमुळे परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते. आगीवर वेळेस नियंत्रण मिळवण्यात यश आल्यानं लगतची दुकानं या आगीच्या विळख्यातून वाचलीत. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
मध्य प्रदेश आणि राजस्थान राज्यातील कफ सिरप औषधाच्या वापरामुळे बालकांचे मृत्यू प्रकरण सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. या प्रकरणी राज्य सरकारच्या अन्न औषध प्रशासन विभागाकडून खबरदारीचा उपाय म्हणून टोल फ्री नंबर सुरू करण्यात आला आहे. एप्रिल दोन हजार सतरा ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीतील कोल्ड्रिंक सिरप हे औषध मेडिकलमध्ये असल्यास तात्काळ टोल फ्री क्रमांकावर माहिती देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या औषधामध्ये डायथिलीन ग्लायकोल नावाचा विषारी घटक असल्याचं स्पष्ट झालं आहे. गेल्या महिन्याभरापासून महाराष्ट्रात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. विशेषतः मराठवाड्याला पावसाने अक्षरशः झोडपले असून गावागावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. ही सगळी परिस्थिती आटोक्यात येत नाही तोपर्यंत चार पाच दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा मराठवाड्यात पावसाला पोषक वातावरण निर्माण झालं आहे. तर दुसरीकडे अरबी समुद्रात शक्ती नावाचं चक्रीवादळ सक्रिय झालं असून कोकण किनारपट्टी तसेच मुंबई, ठाणे या जिल्ह्यांना पावसाचे अलर्ट देण्यात आले आहेत. पुढील चार पाच दिवस हवामान खात्याने मराठवाडा, विदर्भ व मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना पावसाची शक्यता वर्तवली आहे. यंदाच्या कार्तिकी एकादशीला दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी कोणते उपमुख्यमंत्री पंढरीच्या पांडुरंगाची पूजा करणार ह्या प्रश्नाचं कोडं VitthalMandir समितीला पडलं आहे. आषाढी एकादशीची महापूजा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि कार्तिकी एकादशीची महापूजा उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्याची परंपरा विठ्ठल मंदिरात आहे. मात्र राज्यात दोन उपमुख्यमंत्री असल्याने कार्तिकीची पूजा शिवसेनेचे EknathShinde का राष्ट्रवादीचे AjitPawar यापैकी कोणत्या उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते करायची याची विचारणा आता मंदिर समिती व विधी न्याय विभागाकडे करणार आहे. पंढरीतील VitthalMandir समितीच्या काल झालेल्या बैठकीत कार्तिकी एकादशीच्या मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. उपमुख्यमंत्री दोन पण पूजेचा मानकरी कोण अशी चर्चा पंढरीत होत आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा AvajIndiaMarathi.